नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर कालच दसऱ्याची पूर्ण साफसफाई झाली, तर सर्वांची ना अमावस्यापर्यंत साफसफाई आटोक्यातच येते बरं का. तिथं पोरांचं चाललंय कालवा, जे काय परवशी मासे आणले ते का नाही ते पाणी बदलतेत, परत दुसरं घालतेत आणि खाऊ पी घालाय त्यांचं काम चालू आहे. सईच्या आलेत मैत्रिणी. आणि कमालीचं असं ऊन आहे बरं का कालच्यापासून, आणि आज तर काय बोलायलाच नको, इतकं जबरदस्त ऊन आहे. बऱ्याच ताईंची अशी कमेंट होती की ताई home toor दे, home toor दे. म्हटलं चला आता दसऱ्याची उद्यापासून गडबड गोंधळ चालणार आहे, तर आज देऊया चला म्हटलं. असंही घर आपलं पूर्ण स्वच्छ असं केलेलं आहे, तरी पण इकडं तिकडं झालंय. तर पोरं असतात घरी आणि आपलं पण घेणं काहीतरी असतं, तरी पण म्हटलं चला जसं आहे तसं आपल्या घराची home toor करूया. तर बाहेरूनच मी सुरुवात करणार आहे आपलं घर दाखवण्यासाठी. पहिलं तुम्हाला हे दाखवते, अगदी दाराच्या पुढं अशी शोची झाडं आहेत. हे बघा, अगदी दाराच्या पुढं शोची अशी झाडं आहेत, भरपूर असं ऊन आहे. आणि हे बघा आपलं पारिजातकांचा फुलाचा सडा आणखीन चालू आहे. परत आपल्या स्वस्तिकची फुलांची झाडं, आपली तुळस, परत आपलं पारिजातकाचं झाड. तर पुढून आहे असं आपलं घर. उन्हाळ्यात मुलांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही असं मागच्या वर्षीच पत्रे असं घालून घेतले त्यांच्या सेफ्टीसाठी. तर आपला मेन दरवाजा आहे. तर दररोज खरं सांगते साधी सिंपलच अशी आपली रांगोळी असते छोटीवाली, आणि दररोज पावसाचा शिडका असतो त्यामुळे रांगोळी छोट्याच काढते मी, पावसाने भिजून जाते दुपारी. आणि इथून असं ना एंट्री करतो. आणि जे काय साफसफाई करताना एक्स्ट्राची ठेकी वगैरे होती त्याचा शिवायचे पाल तर अशी बाहेर आणून ठेवले मी. तर बाहेरच्या लेंटलवरती बघा शेतकरी म्हणले की ह्या साऱ्या वस्तू गरजेचे आहेत. तर हे पण आपलंच दरवाजा आहे आणि ही आपली खिडकी. तर मेन दरवाजा आहे हे. तर चला जाऊ आत. तर चला तर या आत आमच्या घरी. तर मला उद्या मी हॉल सजवणार आहे, आपलं तोरण वगैरे लावणार आहे, आजच नको म्हटलं लावायला. तर हे आहे आपलं हॉल. तर इथे आहे टीव्ही हॉलमध्ये. आणि उत्तरेकडे बघा तोंड करून आपल्या अण्णांचा आहे इकडे ह्या बाजूला फोटो. जसं की दररोज आम्ही इथं ना दर्शन घेत असतो अण्णांचं. आणि फिश टँक काढल्या सईनं, तर तुम्हाला माहिती आहे साफसफाई करताना इथं ठेवले कोपऱ्याला हॉलमध्ये. आणि मोरपीस, आणि बरोबर इथं ठेवलंय विठ्ठल रुक्माई. आणि इथे काय डेकोरेशनचे असं साहित्य ठेवले बघा दररोजचे आपलं. आणि सईपरी पण काय काय ऍक्टिव्हिटीज जे त्यांचे आहेत ते मी सगळं इथंच ठेवले. आता आपलं हे कॅलेंडर साईचे वगैरे फोटो ठेवले. आणि इथं जर बोललं सईपरीचे पूर्ण अभ्यासाचं सगळं आहे बरं का साहित्य. आणि आपला असं महाराजांचा फोटो आणि घड्याळ वगैरे तेवढंच. किती बाय किती बायची बाय रूम आहे आपली. आणि आपलं हॉल जर असं बोलायला गेलं बारा बाय बारा असं आपलं हॉल आहे. आणि हे बघा लेंटल आहे, तुम्हाला दाखवले ते साफसफाई करताना भरपूर अशी आपलं पाल होती, तर ती पाल आता झाली बघा मोकळी. तर आपली बाजरी मळ्यात वाळत घातले ना, असं कामाला येतं शेतकऱ्यांना. तर ह्या बाजूला असं आरसा कंगवा वगैरे आहे. तर असं आपलं प्रशस्त हॉल आहे. हॉलमध्ये कोणी ठेवत नाही खाट, पण आपल्या आई अण्णांच्या लग्नातलं हे आपलं खाट आहे. तर आपल्या महालक्ष्मीला पण लागतंय आणि अगदी आवडीनं मी असं हे खाट ठेवलेलं आहे बरं का.
तर आईच्या लग्नातलं म्हटल्यानंतर बघा किती वर्ष झाले असते, चाळीस पंचावन्न वर्षापूर्वीचं हे खाट आहे. तर हॉलमध्येच आम्ही असं ठेवलंय. तर हॉल आहे आमचं पूर्ण बघा असं. तर चला हॉल झालं, आता सईपरीची रूम दाखवा. हॉलमधला आणखीन एक छोटासा कप्पा दाखवते. हे छोटासा कप्पा, तर इथं सईनं I love you mom लिहिले. तर हे कप्पा छोटासा अण्णांचा होता बरं का. आता मी चटरपटर साहित्य ठेवले जसं की लॉक वगैरे. तर अण्णांचं आमचं चुन्ना, तंबाखू, त्यांचं असं असायचं साहित्य. तर ह्या छोट्या कपाटाला बघितलं की आमच्या अण्णांची आठवण येते, सासऱ्यांची खूप सारी आठवण येते. तर चला सईपरीच्या रूममध्ये जाऊ. सईपरीच्या रूममध्ये पण अशी येते बघा खिडकी. खिडकीतनं बघितलं की मस्त असा आपला व्ह्यू दिसतो, आपला जे काय आहे बाहेरचा तो व्ह्यू. आणि सईपरी आईंसाठी असं बेड आहे. परी अभ्यास करता करता गेली. आणि हे बघा साफसफाई करताना तुम्ही तर बघितलेलं आहे. ह्याच्यामध्ये जास्तीचं काय नसतं ह्या कपाटामध्ये, जसं की बघा फक्त आपल्याला लागणारे वर्षभराचे स्वेटर्स, आपलं पिशव्या वगैरे असतात, बाकीचं असं काय नाही. आई जेवलं की खडीसाखर खातात, खडीसाखर आणि त्यांचं पायाला चोळायचं तेल आहे. सई चोळते दररोज आपल्या <laughs> आजीला. तर हे त्यांच्या रूममधला आहे आरसा. आणि चटरपटर तेवढंच आपलं दोन तीनच असं खेळणे ठेवलेलं आहे. सईपरी खेळून खेळून घाण करून टाकले. तर त्यांच्या रूममध्ये मी असं ठेवलेलं आहे. आणि पाट्या तर आपल्याला लागतात. आणि ह्या कपाटात बनलं तर आईंच्या साड्या वगैरे असतात. तर ह्या कपाटात आपलं एक्स्ट्राचं अंथरायचं पांघरायचं वगैरे असं असतं. आणि सईपरीचं दप्तर पण येथेच असतं. तर सईपरीचे रूम आहे असं. तर येथे आहे एक चटई त्यांचं हंतरण्याचं. आणि तुम्हाला तर माहिती आहे इथं पण काही असं जास्तीचं सामान नाही, फक्त एक कूलर आहे आणि थोडंसं आपलं एक गादी वगैरे आहे. तर असं आहे सईपरीचं पूर्ण रूम. तर चला तर आमच्या बेडरूममध्ये जाऊया. तर माझी बेडरूम दाखवते मी तुम्हाला. माझ्या आवाजानं म्हणून उठली, <laughs> झोपली होती म्हणून. तर ही आहे आपली बेडरूम. तर माझ्या लग्नातलंच आपलं बेड आहे आणि लग्नातलं कपाट आहे. आणि हे माझ्या मामाने मला गिफ्ट दिलेलं हे फोटो आहे. जसं की आपण मोबाईलवरती स्टेटसला काय फोटो ठेवतो, स्क्रीनशॉट काढून काढून मामाने बघा मला असं छान फ्रेम करून दिलंय. त्याच्यामध्ये अण्णा, आई, सई, परी, मी ह्याने आमची पूर्ण छान असं फॅमिली ह्याच्यामध्ये आहे. आणि हे जर जोडीचा फोटो हा ह्यांनी मला ॲनिव्हर्सरीला दिलेले आहे हे. आणि हे परीची ॲक्टिव्हिटी आहे, तर मी अगदी सांभाळून ठेवलेलं आहे. तर बड्डेच्या वेळेस आपण ते आणतो ना फोडायचं, त्याच्यामध्ये स्माइली निघालेलं, पण असं छान करून घेतले. तर इथं आपलं पोरींचं काहीतरी काय ठेवलेलं असतंय. आणि तुम्हाला तर माहितीच आहे हे सई परीचे कपड्याचं कपाट आहे, हे ह्यांच्या कपड्याचं कपाट आहे. आणि लग्नातलं दिलेलं कपाट. तर इथं सगळ्या माझ्या वस्तू असतात, साड्या वगैरे. आणि सईपरीला पहिल्या बड्डेला वगैरे त्याच्या मामांनी परत काकांनी आणलेले असे ना बाहुले आहेत, आईने आणलेलं. तर मी असं ठेवलेलं आहे बरं का.
डेकोरेशनसाठी. आणि जास्तीच काय इथं पण काय नाही, इथं लेंटल आहे. जुन्या पद्धतीचं घर आहे ना, त्यामुळे सगळीकडेच लेंटल आहेत. आणि लेंटल असलं पण खूप गरजेचं आहे बरं का. एकदम घर मंदिर म्हणजे मंदिरासारखं पण असून चालत नाही, त्याला लेंटल वस्तू सामान सगळं असलं पाहिजे. तर महालक्ष्मीच्या सामान आहे, दुसरं काही नाही आहे. महालक्ष्मीच्या पेट्या घरातच मी सगळीकडे असं पडदे वगैरे शिवलेलं आहे. लग्नाचं ड्रेसिंग टेबल आहे. आणि इकडे दररोजच्या साईपरीचे कपडे वापरायचे असतात, आमच्या अंथरूण पांघरून वगैरे ठेवायचं असतं. तर अशी आहे माझी बेडरूम. आणि मेन म्हणजे माझी ब्लाऊज शिवायची ही आहे मशीन. तर अशी आहे बघा माझी बेडरूम. तर चला किचन दाखवते. किचनमध्ये जायच्या अगोदर तुम्हाला इथलं एक पेज दाखवते. तर इथं माझं थोडंसं शिल्लक राहिलेलं असं ग्रोसरी वगैरे असते इथे. आणि जसं की माझं मळ्याची पिशवी, खुरपं हे सगळं मी इथे ठेवते. आणि इथे आहे आपली गिरणी. दळून झालं किचनमधनं की मला पंधरा दिवसा महिन्याला एकदा गिरणी लागते, तर गिरणी परत येऊन इकडं साईडला ठेवते. तर आता जाऊ किचनमध्ये. हे बघा किचन, माझं सगळ्यात आवडतं म्हटलं तर ठिकाण हे आहे सेफचं. तर पॉट वगैरे ठेवलेलं आहे बरं का मी. आणि आपलं फ्रीज खूप जुनं आहे, पंचवीस सव्वीस वर्षापूर्वीचं फ्रीज आहे. घ्यायचं आहे फ्रीज मला, पण सावकाश सावकाश घेणार आहे. म्हणून आपली लईच वरडत होती म्हणून तिला घातलं खायला. तर हे बघा या बाजूला असे असे डबे वगैरे आहेत. आणि जुन्या पद्धतीचं घर आहे, चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली घर बांधून, तरी पण खूप छान असं घर आहे बरं का. आणि बरोबर मग देवघर इथे बरंच ताई म्हणतात देवघर वरती वजन नको, पण आधीच आईने करून ठेवलेलं आहे, त्यामुळे मला काय असं बदल करता असं येत नाही. आणि इथे बघा माझे डबे असतात आपल्या ह्याचं किचनमधले. आणि आपलं झुरळासाठी मी असं खडू ओटून म्हणजे असं ओढून घेतलेलं आहे, तर स्वच्छ स्वच्छ असं छान वाटतंय. तर सगळं असं क्लीन करून घेतलेलं आहे बरं का. तर इथं पण खाली छोटे छोटे असे कप्पे आहेत, छोटे छोटे अशा भरण्या वगैरे मी असं ठेवून घेतलेलं आहे. तर हे माझं आहे बरं का किचन. ह्या बाजूला आहे मिक्सर. तर बाहेर जर बोललं तर येथे करते मी स्वयंपाक. बरीच अशी आपली बाहेर जागा आहे, तर गाव भागामध्ये खूप अशी जागा असते. हे बघा असं भरपूर असं जागा आहे आणि भरपूर असं ऊन आहे. बाजरीचं मात्र नीट करून मी आईनं जे मात्र आहे ते असं वाळत घातले उन्हाला. हे एक फायदा आहे. कुरड्या पापड्या आतमध्येच आम्ही इथे बनवतो, कारण की बाहेर असं पूर्ण भिंती आहेत. हे बघा आता आपण जाऊ तिकडे बाहेर. इथे आतमध्येच ना आपलं टॉयलेट आणि आंघोळीचं बाथरूम दोन्ही इथेच आहे. आणि बाहेरचा रस्ता आहे हा सईपरीचा कालवा. आणि माती आणून ठेवली आहे उद्याच्या घटासाठी, इतकी तयारी माझी चालू आहे. हा आहे नळाचा पाईप, पाणी येईल म्हणून असं ठेवलंय. आणि हे बघा आपलं गार्डन, सीताफळ सीताफळ भरपूर सीताफळ, खूप अति सीताफळ आहेत आपल्याकडे. आणि सगळ्या प्रकारची फळं आहेत आपल्याकडे, पपई सीताफळापासून, पेरूपासून, केळीपासून, सगळे जांभळापासून सगळे आहेत. हे पोरं मासे बरोबर काय करतात काय माहिती. तर आपलं बाहेरून घर बघा मागून असं दिसतं.
पाठीमागून घर आपलं दिसतं असं. आणि मागच्या वर्षीच हे पत्र घातलेलं आहे, त्याचा फायदा खूप छान झाला आपल्या गाडी ठेवण्यासाठी. आणि माशांना पोरींचं बघा पाणी बदलायचं चालू आहे, पाणी बदलायला लागलेत मासे, आणखीन आहेत चांगली. हे बघा, आणि शिंपल्या बिंपल्या घालून ठेवायल्यात. आणि आपलं हे पूर्ण गार्डन, लकी बसलाय तिथं झाडाखाली. तर असं आहे बघा पूर्ण आपलं घर. आणि हा आहे जिना, तर बाहेरूनच आपला आहे जिना. तर तुम्हाला लांबून आपलं घर दाखवते. तर पूर्ण आपलं लांबून घर दिसते बघा असं. हे बघा पूर्ण लांबून आपलं घर दिसतंय असं. आणि आपलं गार्डन. तर आणखीन गणेशाचे फुलं आहेत बघा, किती दिवस झाले श्रावण महिन्यापासून फुलं लागतायत. तर अशा पद्धतीचं आहे आपलं घर. तर पूर्ण दगडी बांधकाम आहे, अजिबात विटेचा वापर नाहीये. आम्ही म्हणजे काही असं नवीन मेंटेन केलेलं नाहीये, जे काय अन्न आईनं बांधून ठेवलेलं आहे तेच घर आहे. आणि खूप जुनं असल्यामुळं ना तर घर अगदी पक्क असं आपलं हे घर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाव भागात जागा खूप असते. आधी बघा जागा खूप असं स्वस्त असायचे, जसं की बघा पाचशे सहाशे शंभर रुपये गुंठा. आता जर बघायला गेलं तर दोन दोन लाखाला एक एक गुंठा आहे. तर त्यावेळेस आमच्या अण्णाने पाचशे रुपयाला एक गुंठा असं याप्रमाणे जागा घेतलेलं होतं. त्यामुळे प्रशस्त असं जागा आहे. खेडेगावात ह्याचा तर फायदा असतो बरं का, भरपूर जागा, मुलांना खेळायला जागा, आपल्याला पण चूल मांडायला जागा म्हणा, झाडं लावायला जागा, बऱ्याच अशा गोष्टीचा फायदा आहे गावाकडे राहण्याचा आणि गावाकडे घर बांधण्याचा. तर कसं वाटलं आजचं आपलं म्हणजे घराचं टूर हे मात्र नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सगळ्या ताईंना खूप छान असं कमेंट करतात, खूप छान वाटतं बरं का कमेंट्स वाचून. तर सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि उद्याच्या घटस्थापनेच्या सर्व ताईंना माझ्यातर्फे एक दिवस आधी ॲडव्हान्स घटस्थापनेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माझं तर बी काढण्यापासून ते माती आणून वाळवण्यापासून ती सगळी अशी तयारी झालेली आहे. आदल्या दिवशीच मी तयारी करते, त्यामुळं मला दुसऱ्या दिवशीचं सणवाराच्या सगळ्या गोष्टी खूप साऱ्या असं सोप्या पडतात. तर ह्यांच्यासुद्धा मित्राला मला काढून द्यायचं आहे, त्यांनी मागितलेले आहे खपली. तुम्हाला खोटं वाटेल तर मी सगळ्या बियांना असं रेडी करून ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवतेच. तर बरंच काय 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 आणून ठेवलं. ह्यातलं आता बघा मी ज्वारी आणि खपली असं ठेवले. सकाळी धनं आणि करडं आणि मका काढून ठेवले ते आईच्या रूममध्ये, ते सगळं आता एकत्र उघडलंय. ते गहू काढू दे काय ज्वारीचं काल होतं, ज्वारीचं आपण ठेवलेलं.
उद्या उद्या काढून देऊ म्हणते.
आता पाऊस थोडस उघडलाय, काढू का म्हणते मी ह्यांच्याकडनं का
होय.
अ बाई पाऊस असला तर राहू दे ग बाई, राहू दे माझी वटीला आणलं
उद्या
राहू दे, घाला
घाल की.
मी जरा घालते
जातो.
आई असं का म्हणते?
हा, वटीला घाला.
आत्या. नाही आम्ही ठेवलंय आत्या, तुम्ही महालक्ष्मीला आला नाही, किती वाट बघितली आम्ही.
नाही इथं वर. वता.
हा.
हा, वता. असू दे की आता कुठं जाते मी मस्त एक मारते का मी.
हा हा कधी बी नाही.
तसे काय नसते.
एवढं ठेवू का?
हम्म, चार दाण ठेवा. हम्म, आणि त्यात ठेवा ते लोटकीन बोल ते
त्यात टाक की सुपात मग टाक.
एवढं ठेवते की.
सु
बोळकीन घ्या आणि ते तुळशी ते बारक आणि देवाला
हा गट्याला
ज्वारी सुपात घे की जरा.
घेतले,
गट्याला घेतले की.
घेतले का?
टाकले की अहो टाकले.
हा.
हा चहा ठेवते.
आणि ठेवा.
पाया पडते.
हो पड दमा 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 दमा.
पाया पडती म्हणा बघ बाई.
पाड आशीर्वाद सता सावित्री म्हणून असं राहा बाई.
जरा
हा, जर प्रत्येक साला ववसाला आल्यावर पाया पडा मजा आणि तेवढंच आपलं आशीर्वाद.
अगं आई, हा पाया पडते की आत्या. हा घटस्थापनेची तयारी चालू आहे बघा.
एरवी तिरवी पडू नका.
हा हा
सण सूद कुठं माहेरला चालला तुम्ही, एखादं भलं पाहुणे घरला चाललं, सास सासऱ्याची पाया पडूनच पुढं जायचं.
सासूबाई जाताना पाया पडते की नाही माहेरला?
हा, ती विचारून देऊ नका, मी सांगायचं करते बाई सांगितले.
होय की.
हा,
या लागला पाऊस, भिजू द्या बेडशीट, चहा करते.
अगो बाई, एकच आहे बेडशीट.
तुम्ही एक तर बेडशीट आहे. तर हे बघा घटस्थापनेची तयारी. तर हे आत्यांना असं आणून दिले. घटच म्हणायचं आजच्या ह्याला, संक्रांती म्हणायचं नाही.
हा,
तर चहा करते चला.
घट म्हणायचं आणि.
हा.